कीर्तनकार म्हटलं की आपल्याला हे शब्द आठवतात. कीर्तनाची परंपरा, कीर्तनाच्या माध्यमातून होणारे समाज प्रबोधन, जुन्या विचारांची आणि सध्या परिस्थितीची सांगड घालत कीर्तनकार मनोरंजन आणि समाज प्रबोधन करतात. अशाच एक कीर्तनकार यांचे गुरुवर्य देवाची आळंदीचे हरिभक्तपरायण पंडित महाराज नागरगोते व गोपाळ महाराज वाजे अलिबागकर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी आपली कारकीर्द खुलवली आणि आपल्याला जमेल अशा पद्धतीने एक्केचाळीस वर्ष समाज प्रबोधन केले. पालगड गाव हे त्यांचे जन्मगाव. घरची परिस्थिती बेताची, आई वडील शेतकरी, या दोघांच्या मार्गदर्शनाने घडलेले हरिभक्तपरायण सुभाष महाराज काते, ज्यांच्यात धमक आणि जिद्द ठासून भरलेली, बोलण्यात वाकबगारपणा, मधुर आवाज, प्रभावी बोलणं, नम्रता आणि आदबशीरपणा, हजरजबाबीपणा, त्यामुळे हे व्यक्तिमत्व समाजात उठून दिसते. हाती घेतलेले काम तडीस देण्याची ताकद, अशा एक ना अनेक गुणांची भर असणारे हे सर्वस्पर्शी व्यक्तिमत्व म्हणजे हरिभक्तपरायण सुभाष महाराज काते यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कोकण मराठी चोवीस तास, संपादक समीर पिंपळकर.